हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आम्ही आलो होतो गावी, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर काही दिवस टाईम भेटला नाही हा व्हिडिओ एडिट करायला, त्यामुळं हा व्हिडिओ राहून गेला अगोदर. तर सर्वप्रथम सकाळी सकाळी मी, मम्मी आणि पप्पा आम्ही आलो होतो आळंदच्या आसराला. तर आम्ही इथं आसराला इथं आलेलो आहे. इथं मस्तपैकी पूजा वगैरे केली आम्ही इथं. आणि खाली बघू शकतो मी इथं बारवा. तर इथं वरती एक आसरा आहे आणि इथं खाली बारवाचे एक आसरा आहे. तर ज्या बारवाचे ज्या आसरा आहे याचं काही एक हे आहे, आस म्हणजे इथल्या आसरांचंच एक म्हणजे खूप खतरनाक आसरा आहे त्या, म्हणजे सत्वाच्या पण आहेत. तर तसंच म्हणजे इथं खाली बारवातल्या ज्या आसरा आहे त्या आसरांचं म्हणजे एका बाईला मूल होत नव्हतं, तर तिने म्हणजे त्यामध्ये असा नवस केला होता की मला पहिलं मूल झालं तर मी बारवामध्ये सोडेल. तर तिने असं नवस केला आणि तिला मूल पण झालं होतं. तर झाल्यानंतर तिला तिथं गेल्यानंतर ती सोडायला नकोसं वाटत होतं तिला, कुणालाही नकोसंच वाटणार आहे, तर तिला नकोसं वाटत होतं. तिथं गेल्यानंतर तिने सोडताना न सोडू की नको सोडू की नको असं मन केलं आणि शेवटी सोडलं. तर तिने मनातून न सोडल्यामुळं ते बाल बाळ तिचं खाली डुबून गेलं होतं पाण्यामध्ये. आणि काही वर्षानंतर पुन्हा तिला दुसरं बाळ झालं, तेव्हा ती पुन्हा नवस केला होता की मी आता खरं मनापासून सोडील. तर तिला त्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्यांदा म्हणजे जेव्हा बाळ झालं तेव्हा तिने मनापासून सोडलं. तर ते काही वर्षापूर्वी तिने जे बाळ पाण्यामध्ये सोडलं होतं ते बाळ तिचं, ते बाळ आणि हे बाळ दोन्ही बाळ सो सोबत वरती आले होते पाण्यातून काही वर्षानंतर. तर म्हणजे आसरांचं किती सारं म्हणजे काही असं हे सत्य सत्वाच्या आहे त्या आसरा इथल्या. तर माझ्या पण इथल्याच आसरा आहे. तर फायनली आम्ही आसराचं दर्शन वगैरे इथलं केलं आणि त्यानंतर चाललो होतो. समोर समोर आहे पप्पा आणि त्याच्यासमोर आहे मम्मी. तर आम्ही इथं समोरच एक दुकान आहे, इथंच ओटीचं सामान वगैरे भेटतं. तर इथंच आम्ही सामान वगैरे घेतलं होतं इथल्या समोरच्या दुकानामध्ये. आणि त्यानंतर आम्ही आलो, आज होता फौजींचा बड्डे. तर त्यानंतर घरी गेलो आणि घरी गेल्यानंतर फौजी आणि मी आलो फिरायला. मस्त ड्रेस वगैरे काढला, साडी वगैरे घातली आणि आलो संभाजीनगरला. तर संभाजीनगरला आलो तर इथं होते गजरे. तर गजरे मला तर खूपच आवडते. तर बापूला म्हटलं गजरे घ्यायचे, तर गजरे वगैरे घेतला. तर मस्त एक बापू इथं व्हिडिओ वगैरे घेत होते. गजरे वगैरे घेतल्यानंतर लगेच थोड्या वेळाने अचानक माहीत नाही कसं पण मला अचानक चक्कर वगैरे आले. तर अचानक आम्हाला बड्डे तर राहून गेला आणि मध्येच मला सलाईन वगैरे लावायला लागला. तर सलाईन वगैरे लावले. त्यानंतर बापू म्हटलं सलाईन लावलं तर चल काहीतरी खाऊन घेऊ. तर आम्ही गेलो वडा सांबार खायला तर हॉटेलमध्ये. तर हॉटेलमध्ये आल्यानंतर वडा सांबार वगैरे खाल्ला. मस्त इथला वडा सांबार एवढा टेस्टी ना. मग जेव्हा पण म्हणजे आम्ही येतो गावाकडं सुट्टी तेव्हा एकदा तरी इथून वडा सांबार खाऊन जातोच. तर मी घेतला वडा सांबार आणि बापूने घेतला आहे डोसा. तर मस्तपैकी आम्ही इथं डोसा वगैरे खायचं काम चाललं आहे आमचं. बापूने डोसा घेतला आणि मी वडा सांबार घेतला. इथला डो वडा सांबार मला तर खूपच आवडतं.
खूप टेस्टी असतं इथलं वडा सांबार. त्यानंतर गेलो थोडंसं डी मार्टमध्ये. तर डी मार्टमध्ये थोडंसं शॉपिंग करायची होती, तर म्हटलं चला डी मार्टमध्ये जाऊ. तर डी मार्टमध्ये आलो. तर इथं बघू शकता तुम्ही डी मार्टमध्ये प्रत्येक सुट्टीला आम्ही डी मार्टला तर येतोच. तर इथं बघू शकता तुम्ही पूर्ण बिस्किट. तर थोडंसं आम्ही डी मार्टमध्ये फिरलो वगैरे इथं. तरी ही क्रीम इकडं मला भेटत नव्हती, तर ही क्रीमच चेंज झाली ॲक्च्युली, पॉन्स क्रीम. तर म्हटलं चला आता आलोच तर इथून एक घेऊनच जाऊ. तर एक पॉन्स क्रीम इथं मी घेतली. त्यानंतर बरंच काही आहे इकडं घ्यायसारखं, पण इथून एवढ्या लांबून इकडं आणणं सोपं नाही आहे, त्यामुळं आम्ही थोडंच घेतलं. आणि बा बापूचं काही वेगळंच चालू असतं, विमान वगैरे पाहते बापू. आणि त्यानंतर इकडं आलो कपड्यांची शॉपिंग वगैरे करायला. तर इथं म्हणलं कपड्यांचे इथले कपडे खूप मस्त निघतात डी मार्टमधले. तर मी इथून एक दोन तरी ड्रेस घेऊनच जाते डी मार्टमधून आल्यानंतर. तर इथं मस्त ड्रेस वगैरे आता पाहते मी. तर इथले म्हणजे कपडे चांगले निघतात, तर त्यामुळं मी इथून ड्रेस वगैरे घेते सुट्टी आल्यानंतर. तर त्यामुळेच इथं आलो. त्यानंतर आमच्या डीमार्टची शॉपिंग वगैरे झाली आणि फायनली आलो घरी. तर फौजीचा बापूचा म्हणजे न आमच्या लग्नानंतरचा सासरवाडीमध्ये पहिलाच birthday सेलिब्रेशन झाला यावर्षी. पहिल्याच बड्डेला बापू सुट्टीवर होते, नाहीतर डेली ड्युटीवरच असायचे इकडंच. तर बड्डे पहिल्याच बड्डे होता, तर आम्ही इकडंच बापूचा बड्डे वगैरे सेलिब्रेशन केला. मी माहेरीच होते, तर बापू इकडं आले होते, तर म्हटलं संध्याकाळी बड्डे सेलिब्रेशन करूनच जा. तर मस्तपैकी फौजीचा बड्डे वगैरे सेलिब्रेशन केला. आणि तुम्हाला आमचे हे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.